मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत आशिष बाबा खरात, जे सम्राट संघटनेचे संस्थापक आहेत, सोबतच सम्राट आखाड्याचे देखील ते अध्यक्ष आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या आतापर्यंतच्या या कार्याबद्दल. सर, आपलं स्वागत आहे.
माझं नाव आशिष पुरुषोत्तम खरात. जन्मतः मी बुलढाण्याचा आहे. नामांतराच्या चळवळीपासून प्राध्यापक सर जोगेंद्र कवाडे यांच्या नेतृत्वामध्ये नेमकं शिक्षणाचं वय असताना मी त्या चळवळीमध्ये, नामांतराच्या त्या आंदोलनामध्ये सहभागी झालो. एकोणावीसशे एकोणनव्वद ते एकोणावीसशे चौऱ्याण्णवपर्यंत मी नामांतर लढ्यामध्ये सक्रिय सहभाग आणि अनेक केसेस त्या टायमामध्ये माझ्यावर दाखल झाल्या. चौदा जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णवला नामविस्तार झाल्यानंतर मी सैन्यामध्ये भरती झालो. सैन्यामध्ये मी थर्ड महार या युनिटला होतो. माझ्या परिवारामधले जवळपास नऊ सदस्य हे महार बटालियनचे सैनिक आहेत. त्यापैकी चार जणांना चार वीरपुत्रो की माता म्हणून देखील आमच्या परिवाराला पुरस्कार भेटलेला आहे. हा आमच्या परिवारासाठी अभिमानास्पद बाब आहे. फौजमधून मी दोन हजार तीनला चारला जेव्हा सेवानिवृत्त होऊन पंधरा वर्ष चाळीस दिवस मी सेवा केली देशाची. त्यानंतर मी जेव्हा घरी आलो तर दोन हजार सातमध्ये मी चौदा एप्रिल दोन हजार सातला सम्राट संघटनेची या सामाजिक संघटनेची स स्थापना केली. संघटनेची स्थापना करत असताना जवळपास जिल्ह्याभरातील चौदाशे गावांमध्ये मी आपल्या संघटनेचं ध्येय धोरण हे पटवून दिलं आणि दोन हजार सात ते दोन हजार नऊपर्यंत अनेक जाती धर्म पंथाच्या लोकांना मी बौद्ध धम्माची दीक्षा देऊन एक छोटंसं धम्म चळवळ ही गतिमान झाली पाहिजेत. बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत भारत मी बाबासाहेबांचं म्हणणं होतं की बुवा मी भारत बौद्धमय करील आणि त्या अनुषंगाने माझ्याकडून किंवा माझ्या संघटनेमध्ये काम करणारे जे काही तळागाळातले युवक होते, युवती होती, महिला होते, पुरुष होते, या सर्वांनी त्या टायमामध्ये मला भरभरून मदत केली. परंतु दोन हजार नऊमध्ये मी आजारी पडल्यामुळे मला शंभर टक्के ब्लड कॅन्सर झाला डी बी टीचा आणि ते आजारी पडल्यामुळे माझे दोन वर्ष टाटा मेमोरियल सेंटर या ठिकाणी गेले. असा हा माझा खडतर प्रवास होता. त्यानंतर दोन हजार अकराला माझी पत्नी शिवसेनेच्या तिकिटावर प्रभागामधून बुलढाण्यामध्ये निवडून आली. संजय गायकवाड यांच्या पॅनलच्या विरोधात माझी पत्नी निवडून आलेली होती त्या टायमात. म्हणजे त्यांचंही पॅनल होतं आणि आमचंही पॅनल होतं. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे होते ते आणि आमचं पॅनल हे शिवसेना ठाकरे गटातर्फे होतो. त्या टायमामध्ये माझी पत्नी निवडून आल्यामुळे लोकांनी माझ्यावर विश्वास ठेवल्यामुळे त्यांच्या विश्वासाला तडं न जाऊ देता, म्हणजे पाच वर्षे जे काम, पन्नास वर्षात जे काम झालं नव्हतं त्या प्रभागामध्ये, ते काम मी पाचच वर्षात, म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की जे काम कधी न होणारे कामं मी त्या टायमामध्ये करून दाखवले. आणि एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये जे मी स्वप्न पाहायचो की बुवा मराठवाडा विद्यापीठाचं प्रवेशद्वार मी असं कधीतरी इथे बांधेल. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये मला असं आनंदानं सांगावंसं वाटतं की अभिमानानं सांगावंसं वाटतं की बुलढाणा जिल्ह्यातलं भव्य दिव्य असं प्रवेशद्वार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाची प्रतिकृती मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर इथे उभारली. तद्वतच पत्नीच्या रूपाने नगरसेवक झाल्यानंतर मला जे काम करण्याची जी संधी मिळाली, गोरगरिबांच्या हितासाठी असो, मग तिच्या कोणत्या जातीचा आहे, पातीचा आहे, पंथाचा आहे याच्याशी मला घेणं देणं नव्हतं, परंतु काम करत असताना की बुवा आपल्याला हे कामच करायचं आहे आणि काम झालं पाहिजेत, त्या अनुषंगाने मी पाच वर्ष नगरसेवक पती म्हणून आपल्या दिलेल्या संधीचं हे निश्चितच समाजाच्या हितासाठी सोनं केलं.
निश्चितच सर, आपला जो प्रवास आहे तो अतिशय संघर्षमय आणि खडतर असा प्रवास आपण या ठिकाणी केलेला आहे. परंतु एकीकडे बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आपण चालवता आणि आता आपण शिवसेना उद्धव गट यांच्यासोबत काम करता. बाबासाहेबांचे विचार समतेचे आणि शिवसेना ही हिंदुत्ववादी असं असताना हे एकत्रित समीकरण कसं आणि तुम्ही त्या ठिकाणी गेलात, काय तुमच्या मनात आलं की तुम्ही शिवसेनेमध्ये गेलात?
सर, माझे तत्व आहेत, झेंडा कोणताही असो दांडा मात्र बाबासाहेबांच्या तत्वाचा विचाराचा असला पाहिजेत. आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं हिंदुत्व हे शेंडीवालं हिंदुत्व नाही आहे, यांचं हिंदुत्व हे बहुजनांना सोबत घेऊन चालणारं हिंदुत्व आहे. आणि त्याच्यामुळं जवळपास आता त्यांची युती आहे महाविकास आघाडी, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस असेल ते धर्मनिरपेक्ष पक्ष आहे, त्यानंतर राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हाही धर्मनिरपेक्ष पक्ष आहे. शिवाय आता आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब यांची वंचित बहुजन आघाडी देखील त्या महाविकास आघाडीमध्ये जवळपास निश्चित झालेलं आहे की बा सहभागी होईल. मग आता इथं हिंदुत्व दोन प्रकारचे आहेत, एक शेंडीवालं हिंदुत्व आणि एक चूल पेटवणारं हिंदुत्व. हां, तर मग बा उद्धव साहेबांचं जे हिंदुत्व आहे ते चूल पेटवणार आहे, म्हणजे त्यांचा स्वभाव हा प्रबोधनकार ठाकरे साहेबांसारखा आहे. आणि त्याच्यामुळं मी उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांसोबत एक कार्यकर्ता म्हणून काम करतो. भविष्यामध्ये जर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे मग नगरसेवक असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार खासदार निवडून आलेले असतील, तर त्यांच्या माध्यमातून वास्तविक पाहता मला कोणत्याच प्रकारची निवडणूक लढायची नाही आहे. मग या लोकांच्या माध्यमातून माझ्या समाजाच्या हितार्थ कामं झाले पाहिजेत. जर माझे कामं झाले नाही तर मी काही कोणाचा बांधलेला तर आहे नाही, मी त्यांनाही सोडून देऊ शकतो. परंतु त्यांच्या माध्यमातून म्हणजे मी शिवसेना नगरसेवक पती असताना जर ते हिंदुत्ववादीच असते तर बुलढाणा विधान म्हणजे बुलढाणामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर आहे त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून मी भव्यदिव्य अशी प्रतिकृती ज्याच्यासाठी संघर्ष करावा लागला सोळा वर्षे अनेकांचा, म्हणजे नामांतर हा लढा जो आहे तो रक्तरंजित इतिहास आहे. अनेकांच्या बलिदानातून, संघर्षातून आणि त्यागातून ते नामविस्तार झालेला आहे. तर असं असताना मी त्यांच्यासोबत का काम नाही करू, आणि म्हणून मी त्यांच्यासोबत एक खांद्याला खांदा लावून काम त्यांच्यासोबत शेवटपर्यंत करत राहणार आहे.
निश्चित. एक प्रश्न असा आहे की बाबासाहेबांचे विचार समतावादी आणि त्यांचे विचार असताना हिंदुत्ववादी विचारासोबत आपण जुळला आहात आणि हे सर्वसामान्य कार्यकर्त्याला किंवा व्यक्तीला या दोन हिंदुत्वाचा जो जी दरी आहे याच्यामधली ती कळत नाही, ती तुम्ही लोकांना, तुमच्या समाजातल्या लोकांना जाऊन कशा पद्धतीनं सांगाल जेणेकरून ते तुमच्यासोबत किंवा उबाठा गटासोबत उभे राहतील?
अगदी बरोबर, तुम्ही केलेला प्रश्न एकदम अगदी बरोबर आहे. कारण तो बाबासाहेबांची चळवळ आणि हिंदुत्ववादी चळवळ यामध्ये निश्चितच फरक आहे. परंतु एकोणीसशे पन्नास छप्पनच्या पूर्वी जे हिंदुत्व होते, वाद होता, तर तो वाद आता राहिलेला नाही. जर तसं काही असतं तर मग उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाविकास आघाडी ही निर्माण केली नसती किंवा काँग्रेससोबतही ते गेले नसते किंवा ते राष्ट्रवादी काँग्रेससोबतही गेले नसते अथवा ते बाळासाहेबांसोबतही ते गेले नसते. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, काही महिन्यापासून बाळासाहेबांच्या त्यांच्या मुलाखती होऊन राहिल्या, त्यांच्या बैठकाही होऊन राहिल्या. येणाऱ्या काळामध्ये हे सर्व पक्ष एकत्र दिसतील. मग हिंदुत्ववाद राहिलाच कुठे? हिंदुत्ववाद करणारे हे पक्ष नाही, पक्षामधले काही दोन चार जण जे राहत असतात ते हिंदुत्ववादी राहत असतात. परंतु आज जर बाळासाहेब त्यांच्यासोबत जात असतील, बाळासाहेब आंबेडकर आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे जर हे एकत्र येत असतील तर मी का त्यांच्यासोबत राहू नये? जर त्यांच्यासोबत राहून माझ्या समाजाचे हितार्थ कामं होत असतील तर हे निश्चितच झालेले जे कामं आहेत त्यांच्या त्यांच्यासोबत असताना जे समाजाच्या हिताचे कामं झालेले असतील, समजा जांभरुण असेल, आंबेडकर नगर असेल, वाघाळा असेल, अशा जिल्ह्याभरामध्ये अनेक गावं असे आहेत की ज्या ठिकाणी यांच्यासोबत राहून मी अनेक ठिकाणी बुद्धविहार दिले. मग जर ते हिंदुत्ववादी असते तर त्यांनी बुद्धविहार दिले असते का? हां, बरोबर आहे. एखाद्याला जर रक्त लागत असलं तर त्यांना त्यांच्यासाठी काही एखाद्यानं फोन केला असता का? तर हिंदुत्ववाद हा राहिलेला नाही. काही जे क्वचित दोन चार जण जे असतील राजकीय म्हणजे राजकीय पोळ्या शेकणारे लोक वेगळे, आर्थिक पोळी शेकणारे लोक वेगळे आणि जनहितार्थ कार्य करणारे हे लोक वेगळे. आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनहितार्थ कार्य करतात, त्यांच्यामुळं मी त्यांच्यासोबत निश्चितपणे राहील.
निश्चितच सर, एक प्रश्न असा आहे की देशात सध्या जे सरकार कार्यरत आहे किंवा सरकार जे चालू आहे हे सरकार महाराष्ट्रातही त्यांचं सरकार आहे युतीच्या माध्यमातून. असं असताना तुम्हाला वाटते का की जनतेमध्ये असा रोष आहे की हे घटनाविरोधी आहेत किंवा घटनेच्या विरोधात ही लोक कामं करतायत, असा जो रोष सर्वसामान्य माणसांमध्ये दिसतो आहे? बरेचसे प्रकरणं आपण या ठिकाणी बघितले असतील. महाराष्ट्रातलं सरकार स्थापनेपासून तर आतापर्यंतच्या ई डी च्या कारवाया असतील, ह्या ज्या अनेक गोष्टी समोर येत आहेत, तर ह्या तुम्हाला कितपत वाटते की पुढं भविष्यामध्ये संविधानाला कुठलाही धक्का लागणार आहे?
बाबासाहेबांनी अथक प्रयत्नातून संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून भारतातील तळागाळातील लोकांसह म्हणजे जवळपास सर्व जाती धर्म पंथाच्या लोकांना संविधानाच्या अनुच्छेद एकोणावीस अनुसार संचार स्वातंत्र्याचा अधिकार, हक्क अधिकार बहाल केला. तद्वतच मतदानाचा हक्क देखील बहाल केला, उमेदवार म्हणून उभं राहण्याचा हक्क बहाल केला, शिक्षणाचा, नोकरीवर लागण्याचा. परंतु काय झालं की काही काळामध्ये मदाऱ्याचा खेळ सध्या देशामध्ये सुरू आहे. देशाच्या केंद्रामध्ये एक गारोडी डमरू वाजवतो आणि त्याच्या खालचे हे लोक नाचायला लागतात. असा हा खेळ सध्या देशामध्ये सुरू आहे. जे संविधान पूर्वी होतं, आता आमच्या टायमामध्ये पंधरा वर्षापेक्षा जास्त काळ ही देशाची सेवा करण्याची संधी मिळायची सैनिक म्हणून. आता त्याच्यामध्ये बदल करून त्यांनी चार वर्षाची सेवा केली. चार वर्षामध्ये सैनिक कसा तयार होईल हा एक मुद्दा. जे प्रमोशन भेटायचं ते प्रमोशनही नाकारलेलं आहे. बरोबर आहे. तुम्ही जर पाच किलो चावल लोकांना देऊ राहिले, पण फक्त तुम्ही तांदूळ देऊन हे लोकांना तुम्ही परत गुलामगिरीकडे पाठवून राहिले, असं माझं ठामपणे मत आहे. माझं असं म्हणणं आहे की बुवा युवकांना रोजगार मिळाला पाहिजेत, युवकांना नोकऱ्यांच्या संध्या मिळालेल्या पाहिजेत. आता राहिला महाराष्ट्रात आणि केंद्रातलं, तर महाराष्ट्रामध्ये जाऊ द्या, परंतु बुलढाणा जिल्ह्यातलंच सांगतो की आता या पाच सहा महिन्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल होताना दिसतात. म्हणजे भर मिरवणुकीमध्ये देखील ते मारतात. अनेक प्रकारचे असे गुन्हे त्यांच्यावर दाखल होत असताना तर हा जो हा एक प्रकार त्यांच्या स्वतःच्या हातानंच हा ते प्रचार करून राहिले की बुवा आम्ही अशा आहोत, आणि हे लोक सहन करत नाहीत, लोक चूप बसत असतात. आणि निवडणुकीच्या टायमामध्ये निवडणुकीमध्ये लोकांना कळून चुकलेलं की बुवा हे सरकार समाजाच्या घातक आहे. शेतकऱ्यांच्या आता दिल्लीमध्ये एवढं मोठं ते आंदोलन शेतकऱ्यांचं उभं राहिलेलं, जर हे शेतकरी हिताचं सरकार असतं तर ते आंदोलन करायची वेळ आली नसती. निश्चित त्यांना म्हणजे जवळपास महिना झाला त्यांचं आंदोलन पंजाबमधून निघालेलं आहे, कोणत्या तरी बॉर्डरवर ते अडवून राहिलं. जर हे सरकार त्यांच्या हितार्थ असतं, हे सरकार सांगायचं तात्पर्य जर कधी तुम्हाला सांगायचंच झालं तर हे सरकार लाखो रुपये कर्ज घेऊन जे पळालेले आहेत, ज्यांना पळवून लावलेलं, जसं नीरव मोदी असतील, माल्या असेल, अशा पळून गेलेल्या लोकांचं लाखो रुपये कर्ज हे सरकार माफ करून टाकतो. माझ्या तुमच्यासारखा जर एखादा माणूस कधी महात्मा फुले असेल, अण्णासाहेब महामंड पाटील महामंडळ असेल किंवा इतर जे काही महामंडळ जिल्हा उद्योग केंद्र असेल, यांच्याकडे जर पन्नास हजार रुपये लोन कधी काढण्यासाठी कधी आपण गेलो तर हा कागद आणा, तो कागद आणा, परंतु ते देत असताना देखील म्हणजे कायदा आहे तर त्या कायद्याला हे लोक पळवाटाही करतात. आता वास्तविक पाहता मराठा समाजाला आरक्षण मिळावं, बरोबर आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळावं हे घटनेमध्ये तशी तरतूद बाबासाहेबांनी करून ठेवलेली आहे. आणि त्याचे कायदे म्हणजे जर केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, म्हणजे जर संसदेमध्ये जर ते पारित झाला ठराव किंवा मराठा समाजाला पन्नास टक्क्यापेक्षा आपलं आरक्षण जास्त वाढून राहिलं महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं, तर आपण ते त्याच्यात दोन टक्के तीन टक्के हे वाढवलं पाहिजे. जसं तामिळनाडू सरकारने केलं, बिहार राज्यामध्ये तसं केलं, अनेक राज्यामध्ये तसे ठराव पारित करून संसदेमध्ये पारित झाले, राज्यसभेत पारित झाले. एवढंच काय, राष्ट्रपतींनी त्याच्यावर अधिकृत मोहर लावून ते त्याची सूचना अधिसूचना जारी करून त्याची अंमलबजावणी सुरू आहे. मग माझं एक असं म्हणणं आहे की व मराठा समाजाला हे सरसकट का देत नाही? म्हणजे काय करायचं की त्याला फक्त एक चॉकलेट द्यायचं, न टिकणारं आरक्षण तिथं पाठवायचं. आता जरांगे पाटलासारखा माणूस, त्या माणसाने म्हणजे साधारण माझ्यासारखा माणूस आहे, त्या माणसाने ही चळवळ मराठा क्रांती मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्यांच्या मुलांना, त्यांच्या सर्व म्हणजे जवळपास सर्वांनाच जसं आपल्याला आरक्षण आहे तसं त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे, हे संविधानामध्ये तरतूद आहे. परंतु त्यांना नेमकं डावलायचं, त्यांना सोबतही ठेवायचं आणि चॉकलेटही द्यायचं. जसं माननीय शिंदे साहेबांनी मागच्या वेळेस त्यांना एक पत्र देऊन टाकलं, तिथे गुलाल उधळल्या गेलं मुंबईमध्ये परळमध्ये. मग जर ते दिल्यानंतरही जरांगे पाटील साहेबांना जर पुन्हा आंदोलन करावं लागते, म्हणजे हे सरकार मराठा समाजाचा देखील घात करून राहिलं, असं माझं ठाम मत आहे.
निश्चित एक प्रश्न आपण या ठिकाणी उपस्थित केला की प्रतिनिधी जे आहेत त्यांच्यावर बरेचसे गुन्हे वगैरे दाखल आहेत, परंतु एक प्रश्न असा आहे की बुलढाणा विधानसभा क्षेत्रात जे आहे आतापर्यंत गेल्या सत्तर वर्षाच्या काळामध्ये जेवढे कामं झाले नाही तेवढे कामं करोडो रुपयांची कामं जी आहेत ती आपल्याला बघायला मिळत आहेत. तर सातत्यानं वेगवेगळ्या भागातील असेल, प्रभागातील असेल किंवा विधानसभा मोताळा असेल, मोताळ्यामध्ये असेल किंवा बुलढाणा क्षेत्रात असेल, कामं भरपूर झालेली आहेत. असं असताना त्यांचे कामं आपण डावलू शकाल का? म्हणजे नेमकं ते कामं करत आहेत. आता काही गोष्टी होतात परंतु त्या झाल्यानंतर त्याचा गाजावाजा होतो, पण कामाचं देखील एका एका बाजूला कामाचा देखील पाढा जो आहे तो त्यांचा आलेख जो आहे फार मोठा आहे. काय
कामं दोन प्रकारचे असतात, एक स्वहितासाठी केलेलं काम आणि एक जनहितासाठी केलेलं काम.
तर आपण पत्रकार आहात, संपादक आहात, या चॅनलमधून तुम्ही बऱ्याचशा लोकांच्या समस्या मांडत असता. माझा असा प्रश्न आहे, मी असं विचारीन की बुवा पाच वर्षामध्ये किंवा या साडेचार वर्षामध्ये बुलढाणा विधानसभा क्षेत्राअंतर्गत येणारे जे गावगाडे असतील, वाड्या वस्त्या असतील, गोरगरीब असेल, बरं विधानसभा जाऊच द्या, परंतु बुलढाणा नगर परिषद हद्दीत येणारे मग इंदिरानगर असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर असेल, त्याच्यानंतर दिनकरराव पवार नगर असेल, भिलवाडा असेल, भीमनगर असेल, चंद्रमणी नगर असेल किंवा इतर जे मागासवर्गीय वस्ती असतील किंवा बहुजनांच्या ज्या स्लम एरिया ज्याला म्हटल्या जातात, जे स्लम एरिया घोषित झालेले आहे, या स्लम एरियामध्ये एखाद्या गोरगरिबाला जर कधी घर भेटलं असेल तर मी असं समजेल की बुवा निश्चित त्यांना त्यांचा विकास झालेला आहे. किंवा युवकांना जर बुलढाण्यामध्ये काही युवकांना जर रोजगार मिळालेला असेल, काही एखादी फॅक्टरी आलेली असेल, उलट त्या उलट असं झालेलं आहे की बुवा विकासाच्या नावावर जे अतिक्रमणधारक म्हणजे रस्त्याच्या लगत जे लोक पैसे म्हणजे आपलं कर्ज काढून जे छोट्या मोठ्या टपऱ्या लावतात त्यांचं देखील अतिक्रमण उठवण्यात आलेलं आहे. मग हा विकास म्हटला जाईल का? तुमचे सडका चांगल्या बनवून राहिले, आनंदाची गोष्ट आहे, लाईट लागून राहिले, आनंदाची गोष्ट आहे, चांगलं म्हणजे बुलढाणा शहर हेच खरोखर चांगलं दिसून राहिलं. परंतु त्याच्यासोबत या गोरगरिबांच्या ज्या समस्या आहेत, मूळ समस्या म्हणजे मूळ समस्या काय, तर मग घरकुल भेटलं पाहिजे, आपल्या परिवारातल्या एखाद्या सदस्याला काही एखादा रोजगार मिळाला पाहिजे. तर मला तरी असं वाटत नाही की बुवा हा विकास होऊन राहिला, हा स्वहितार्थ हा विकास आहे. माझा असं ठाम ठाम म्हणजे छाती ठोकपणे मी सांगतो, कारण विकास हा गल्लीबोळ्यातून होत असतो. सडका रंगरंगोटी केल्यानं जर आपलं समजा पाठीमागचाच भाग खराब आहे, तुम्ही नाकच फक्त रंगवून राहिले तर त्याला अर्थ नाही राहत. सुरुवात ही गोरगरिबांच्या घरापासून झाली पाहिजे, तो विकास.
निश्चितच विकास जो आहे, विकासाची व्याख्या वेगवेगळी आहे. विकास शहराचा होतो आहे, शहराचा चेहरा मोहरा जो आहे तो बदलत आहे. अशात गल्लीबोळ्यातलं देखील विकास झाला पाहिजे आणि त्याकडे देखील लक्ष यांचं प्रशासन असेल किंवा जनप्रतिनिधी असतील यांचं गेलं पाहिजे किंवा तिथेही काम झालं पाहिजे, अशी भावना जी आहे ती या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेली आहे. निश्चितच आपल्या या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हा मेसेज जाईल आणि गल्ल्याबोळ्या असतील किंवा आपण सांगितलेले जे स्लम एरियाज आहेत त्या स्लम एरियात देखील कामं सुरू होतील अशी आशा आपण या ठिकाणी व्यक्त करूयात. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत नवीन विषयावर पुन्हा चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, बुलढाणा.
संपर्क करा.